नमस्कार आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी शिंदे आणि फडणवीसांवरती जोरदार निशाणा साधला आहे ते म्हणाले एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांनी मराठा आंदोलकांची आणि मनोज जरंगी पाटलांची फसवणूक केली मागच्या वेळेस मनोज जरंगी पाटलांना त्यांनी काही आश्वासनं दिली होती पण आता हे सरकार ते, ते आश्वासनं पाळायला तयार नाही मग त्यावेळेस दिलेले आश्वासनं वेळ मारून नेण्यासाठी दिली होती का असं म्हणत ओमराजे निंबाळकरांनी एकनाथ शिंदेसह फडणवीसांवरती निशाणा साधला आहे ती मागणी पूर्ण करावी या भूमिकेतनं मनोज दादा या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत त्याला पाठिंबा दर्शनासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलोय आणि गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की जे आश्वासन मनोज दादाला सरकारनं दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता तातडीनं सरकारनं करावी परंतु सत्ताधारी म्हणतात की महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरे मनोज दादा ज्या वेळेस मुंबईत आले त्यावेळेस त्याला शब्द कोणी दिला होता कोणी दिला होता मग तुम्ही शब्द सगळा विचार करून दिला होता का अविचारण दिला होता वेळ मारून येण्यासाठी दिला होता मला वाटतंय ज्यांनी तो शब्द आहे त्याने ती पूर्ण करणं गरजेचं आहे निश्चित निश्चित तीच भावना झाली तीच भावना आहे ना या अर्थी तुम्ही मुंबईत आल्याच्या नंतर शब्द देता मुलाल उदाळायला होता आणि नंतर मात्र जे आश्वासन सरकार म्हणून दिलं ते पूर्ण करत नाही ही बसवून नाही तर काय आहे आता आता हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारणं गरजेचं